भारतातील विरोधी पक्षांमध्ये एकजूट नाही, त्यामुळे त्याचा फायदा भाजपला होतो आणि भाजप प्रचंड बहुमताने प्रत्येक निवडणूक जिंकते, असे तर्क तुम्ही खूप वेळा ऐकले असतील आणि तसं काही प्रमाणात खरं देखील आहे. पण याच्या उलट काहीतरी महाराष्ट्रात घडलंय आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातील जे विरोधी पक्ष आहेत, म्हणजेच ठाकरेंची शिवसेना असू दे किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची एकजूट आपल्याला बघायला मिळाली आणि हीच भाजपसाठी एक मोठा धोक्याची घंटा आहे असं मला वाटतं. मी हे का म्हणतोय याच्याबद्दल थोडी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. Mahavikas Aghadi हे महाराष्ट्रात सगळ्यात मोठं विरोधी पक्षांचं एक आघाडी आहे. ती आघाडी अधिक मनसे म्हणजेच राज ठाकरेंचा पक्ष या सगळ्यांच्या पक्षांच्या मोठ्या नेत्यांनी मिळून इलेक्शन कमिशनच्या ऑफिसला धडक दिली आणि जे स्टेट इलेक्शन कमिशनर आहेत एस चोकलिंगम त्यांना काही अवघड प्रश्न विचारले. त्यांच्याकडे अशी मागणी केली की येणाऱ्या सिव्हिक बॉडी इलेक्शन्स आहेत त्यामध्ये व्हीव्हीपॅट मशीन प्रोव्हाइड करावं. सध्या तुम्हाला माहीत असेल की फक्त EVM machine असेल असं इलेक्शन कमिशननं सांगितलंय. व्हीव्हीपॅट मशीन नसल्यामुळे तुम्ही कुणाला मत दिलंय त्याची चिठ्ठी तुम्हाला दिसणार नाही, ते तुम्ही फिजिकली व्हेरीफाय करू शकणार नाही. त्यामुळे त्यांनी असं त्यांच्या पुढे कंडिशन ठेवले की तुम्ही व्हीव्हीपॅट मशीन ठेवा, जर ते जमत नसेल तर तुम्ही सरळ बॅलेट पेपरवर मुंबईची निवडणूक घ्या. लोकांना हे कळण्याचा पूर्ण अधिकार आहे की त्यांनी नेमकं कुणाला मत दिलेलं आहे. हे जे त्यांनी मागणी केली हे महत्वाची याच्यासाठी आहे कारण ही एकजुटीने केलेली मागणी आहे. कुठला एक पक्ष जाऊन इलेक्शन कमिशनला भेटला असं झालेलं नाहीये. त्या सगळ्या पक्षांनी एकत्रित जाऊन हे मेसेज इलेक्शन कमिशनला दिलेला आहे आणि लोकांना देखील दिलेला आहे की ते या लढाईत भाजपच्या विरोधात एकजुटीने एकत्रित उभे आहेत आणि जर तसंच राहिलं येत्या काळात तर त्याचा फायदा नक्कीच विरोधी पक्षांना होईल असं दिसतंय. आता याच्यावर भाजप रिॲक्ट होईलच, इलेक्शन कमिशन देखील रिॲक्ट होईल, तो वेगळा मुद्दा. उद्धव ठाकरे, Raj Thackeray एकत्रित महाविकास आघाडीला बाजूला करतात का हा देखील वेगळा मुद्दा. पण या सगळ्या मुद्द्यांच्या पलीकडे जाऊन हे दिसलं की सगळे विरोधी पक्ष नेते जे मोठे महाराष्ट्रातले आहेत, शरद पवार, उद्धव ठाकरे, Raj Thackeray, जितेंद्र आव्हाड, काँग्रेसचे नेते, हे सगळे मिळून इलेक्शन कमिशनवर धावा बोलत आहेत आणि त्याचा त्यांना इलेक्शनमध्ये फायदा होईल असं सध्या चित्र दिसत आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.